नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Majalgaon तालुक्यातील सादोळा येथे भारतीय किसान सभा शेतकरी कामगार पक्षाकडून विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. माजलगाव, वडवणी, धारूर तालुक्यातील सर्व साखर गूळ पावडर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सन 2024-25 गळीत हंगाम सुरू होण्याअगोदर भाव जाहीर करावा या मागणीला घेऊन तालुक्यातील सादोळा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन हे भारतीय किसान सभा व शेतकरी कामगार पक्षाकडून करण्यात आले. लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखान्याने सन 2022-23 मधील घोषित केलेले 100 रुपयांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले आहेत. तरी देखील पुढील हंगामात मस्टर वाईज बिले काढावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनात भारतीय किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड कृष्णा सोळंके, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस लहू सोळंके, कॉम्रेड अरुण गरड, कॉम्रेड रमेश कचरे, कॉम्रेड गणेश कदम, युवराज कंकाळ, राजेंद्र सोळंके, अर्जुन सोळंके, शेतकरी संघटनेचे भास्कर खांडे, विश्वंभर सोळंके, मच्छिंद्र सोळंके, वसीम शेख, अक्षय रेंगे, प्रद्युम सोळंके, भगवान सोळंके, बबलू सोळंके, योगेश सोळंके, विजय सोळंके, कृष्णा सोळंके, राधाकृष्ण सोळंके, कुणाल सोळंके आदींसह ऊस उत्पादक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी परमेश्वर सोळंके, माजलगाव, बीड.
शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचं करायचं काय?
भरून दिसत भरून दिसत.